नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. पारनेर बस स्थानकामध्ये एस टी बसचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. अचानक ही घटना घडल्यानं बस स्थानक परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पारनेरमधून मुंबईकडे जाणाऱ्या या बसचे ब्रेक फेल झाल्यानं ही एस टी बस थेट बस स्थानकातच घुसली आहे. या अपघातामध्ये दोन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान पारनेर बस स्थानकाहून ही बस मुंबईकडे जाणार होती. बस सुरू झाल्यानंतर अचानक बसचे ब्रेक फेल झाले. ब्रेक फेल झाल्यानंतर थांबण्याऐवजी ही बस थेट बस स्थानकातच घुसली आहे. यावेळी बस स्थानक परिसरामध्ये उभ्या असलेल्या दोन जणांना एस टीची जोराची धडक बसली आहे. या अपघातामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.